सर्वांना क्रांतिकारी जय भीम. या ठिकाणी पंचशील सामाजिक संघटना पाषाणे यांच्या वतीनं युगपुरुष ज्ञानसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाच्या अनुषंगाने या ठिकाणी पाषाणे नगरीत आम्ही पंचशील सामाजिक संघटना पाषाणे गेले 3 वर्षांपासून रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर या ठिकाणी आम्ही आयोजित करीत आहोत. या शिबिरासाठी कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती आमचे मार्गदर्शक आदरणीय राहुलदादा विशे यांच्या मार्गदर्शनाखाली हा शिबिर आम्ही गेले सतत 3 वर्ष राबवित आहोत. तसेच या शिबिराची जी संकल्पना आहे त्या आमचे बंधू समाजसेवक प्रवीणजी चौधरी यांच्या संकल्पनेतून हा शिबिर आम्ही राबवित आहोत आणि यावर्षी बऱ्याचशा लोकांनी आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. बरीचशी मंडळी आपले धम्मबांधव या ठिकाणी या रक्तदान शिबिराचा लाभ घेत आहेत. यानंतर आपण या ठिकाणी या इकडे डोळे तपासणी आणि मोफत सर्वांना ज्यांना ज्यांना चष्म्याची गरज आहे त्या ठिकाणी आपण सगळ्यांना मोफत चष्मे देत आहोत. यानंतर या ठिकाणी आपण आरोग्य तपासणी, जसं की सध्या व्हायरल इन्फेक्शन चालू आहे, त्यासाठी कोणाला सर्दी, ताप, खोकला जर का असेल तर आपण या ठिकाणी BP वगैरे चेक करून ज्या काही तपासणीनंतर ज्या काही औषध गोळ्या असतील त्या आपण या ठिकाणी इथे देत आहोत. त्यानंतर या ठिकाणी सुद्धा शुगर टेस्ट होते. सध्या असं वातावरण आहे की बऱ्याचशा लोकांना BP आणि शुगरचा जो त्रास असतो त्या त्रासासाठी आपण डॉक्टर रणजित कुमार सर यांना या ठिकाणी आमंत्रित करून त्यांच्या देखरेखीखाली आपण शुगर आणि BP check करीत आहोत. त्यानंतर आपले जे आजचे रक्तदाते आहेत या ठिकाणी रक्तदाते आपलं रक्तदान देऊन जर का एका व्यक्तीने रक्तदान दिलं तर ते रक्त पुढील 3 माणसांना उपयोगी ठरतं. या ठिकाणी आपण हा रक्तदान शिबिर आयोजित केलेला आहोत आणि याला आमचे धम्मबांधव उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत आहेत. आम्ही सतत हे असे कार्यक्रम राबवून एक समाज उपयोगी कार्यक्रम आणि समाजासाठी कामी येईल असा आम्ही कार्यक्रम राबवतो. यासाठी पंचशील सामाजिक संघटनेचे सर्व पदाधिकारी या सर्वांचा मनापासून आभार. तसेच जो रक्तदान शिबिर आपण आयोजित केलेला आहे त्या रक्तदान शिबिरासाठी डॉक्टर अजय विशे सर यांनी आम्हाला योग्य ती अशी मदत केलेली आहे. त्या सर्वांचे मी आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, नमो बुद्धाय, जय भीम.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि।
बुद्धं शरणं गच्छामि.